Beed SP ऑफिसमध्ये जाऊन रणजित कासलेच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. परवा दिवशी त्यांनी ते बेछूट वक्तव्य केलं होतं, त्या विरोधामध्ये आम्ही आज गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांनी जे वक्तव्य केलं होतं घोडा लावण्याबद्दल, रणजित कासले, तुला आमचं ओपन चॅलेंज आहे, ओपन चॅलेंज आहे तुला की तू बीडमध्ये ये. आम्ही कुणाच्याही आई बहिणीला घोडा लावित नाहीत, आम्ही मर्दाची अवलाद आहोत. डायरेक्ट बीडमध्ये आल्यानंतर आम्ही डायरेक्ट तुला घोडे लावू. आणि तू असं दोन समाजामध्ये, तुझ्यामुळं दोन समाजामध्ये खूप वादविवाद निर्माण होत आहेत. आणि SPना माझी विनंती आहे की यावर तात्काळ कारवाई करावी, यावर मकोका लावावा आणि याला कायमचं मध्ये टाकावं. आणि कासले, तुला एक चॅलेंज आहे आमचं, तू आल्यानंतर तुला तो घोडा लावतच लावतो, परंतु तुझं तोंड आम्ही तर काळं करू. धने मुंडे साहेबाबद्दल, काल मंत्री संजय शिरसाटाबद्दल सुद्धा त्यांनी आक्षेपार्थ वक्तव्य विचारलं, त्याचा सुद्धा आम्ही निषेध करतो. आणि कासलेला आम्ही पोलीस डिपार्टमेंटला हा टार्गेट करतो सतत. पोलीस SPबद्दल, बीडचे SP अत्यंत चांगले आहेत, ते SPला टार्गेट करणं, DYGला टार्गेट करणं याबद्दल तो सतत बोलत असतो. तरी SPना विनंती आहे, याच्यावर कारवाई करण्यात यावी. आणि कासले, तुला आव्हान आहे, बीडमध्ये ये, तुझं तोंड आम्ही काळं करू, 100% काळं करू. तू हिंमत आहे तर तू बीडमध्ये ये, तुझं तोंड काळंच दिसणार.